वणी येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णालयातील गलथान कारभार वाभाडे काढत ग्रामपंचायतने वैद्यकीय अधीक्षक, अधिकारी व कर्मचाऱ्यांना धारेवर धरले. परिसरातील ग्रामस्थांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने हा विषय ग्रामसभेत आला होता. त्या अनुषंगाने वणी लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड यांच्या उपस्थितीत वणी ग्रामीण रुग्णालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी ग्रामस्थांनी ग्रामीण रुग्णालयातील होत असलेल्या तक्रारीचा पाढा वाचला. या भागासाठी महत्त्वाचे असलेल्या सोनोग्राफी, डायलिसिस यासाठी प्रयत्न करणे आवश्यक असून दुर्लक्ष केले. ग्रामस्थांनी तीव्र नाराजगी व्यक्त केली. यावेळी सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड, ग्रामविकास अधिकारी संजय देशमुख, रविकुमार सोनवणे, राकेश थोरात, किरण गांगुर्डे, गणेश देशमुख, सतीश जाधव, दिगंबर पाटोळे, मयूर जैन, विजय बर्डे, सुनील थोरात, कैलास धूम, रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी, परिचारिका व कर्मचारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.